आणि जसं ते प्रेम करतात तसं कधी कधी सद्गुरू शिष्याचा शिष्याचा विकार म्हणा किंवा अहंतेची वाढ लक्षात घेऊन दुर्लक्ष देखील करतात. शिष्याचे तर्क कुतर्क उलथवून टाकण्याचं काम हे सद्गुरूंचंच आहे. त्याचं अहंकाराचं पोषण होऊ नये यासाठी नाना यत्न करणं हे सद्गुरूंनाच करायचं आहे. स्वामी विवेकानंदांच्या बाबत असं झालं की सहा महिने नरेंद्रांच्या मनामध्ये आपण कोणीतरी विशेष आहोत, कारण होतेच गुण खूप, असा भाव निर्माण झाला. तर नरेंद्रांना असा अनुभवाला यायचं की आपण जातो पण हे आपल्याकडं पाहतच नाहीयेत, आपल्याशी बोलतच नाहीयेत. ते हैराण झाले. रामकृष्णांनी विचारलं की अरे मी एवढा दुर्लक्ष करतोय तुझ्याकडं, माझी चूक मला समजली आहे म्हणाले, तरीही मी तुमच्याकडे येतच राहणार.